ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
करायचं काय? अरे, शेतकरी विरोधी लोणीकरांचं करायचं काय? अरे, या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
भाजपाचे आमदार व माजी मंत्री बबनराव लोणीकर यांच्या वक्तव्याचा डोंगरकड़ा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने त्यांच्या फोटोला जोडे मारून त्यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यात आलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की, भाजपाचे आमदार व माजी मंत्री बबनराव लोणीकर हे एका गावातील टीकाकारांवर बोलत असताना त्यांची जीभ घसरली. ते असे म्हणाले की, तुझ्या बापाला पेरणीचे पैसे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेत. तुझ्या आईला, बहिणीला व बायकोला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आम्ही पैसे देतो. तुमच्या अंगावरचे कपडे, बूट व चपला आहेत ते आम्हीच दिलेत. कुचळ वाट्यावर बसलेले पाच सहा कार्टे त्याच्या मायचा पगार बबनराव लोणीकरने केलाय. तुझ्या हातातलं डबडं, तो मोबाईल देखील आमच्यामुळेच आहे. आमचेच पैसे घेतो आणि आमच्याच तांगड्या वर करतो. आमचंच घेतो आणि आम्हालाच बोलतो का? आमचं घेऊन आमच्याबद्दल लिहितोस का? या वक्तव्यावर विरोधी पक्षांनी संताप व्यक्त केलाय. डोंगरकड़ा येथील शिवसेना ठाकरे गटाकडून व शेतकऱ्यांकडून त्यांच्या फोटोला जोडे मारून आंदोलन करून त्यांच्या या विरोधात गुन्हा दाखल करावा असे निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेना नेते परागभाऊ अडकिने, बाळासाहेब गावंडे, रमेश अडकिने, पंकज अडकिने, संदीप अडकिने, बाला पाटील गावंडे, विठ्ठल गावंडे, गणेश अडकिने, शुभम अडकिने आदी शिवसेना कार्यकर्ते व शेतकरी यावेळी उपस्थित होते.
केलं त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचा जाहीर निषेध करतो. हे जे भाजपचे जे काय लोकप्रतिनिधी होते, आमदार होते, यांना सत्तेची अशी काय मस्ती आली की त्यांना बोलताना भान राहत नाही. काल त्या लोणीकरांनी आमच्या सर्वसामान्य शेतकरी परिवारातल्या कुटुंबाची माया बहिणीचे काढले, बाप काढला, यांना हे काढायचं काय गरज होती? आणि काल त्यांनी सांगितलं की आम्ही यांना कपडे देतो, बुटं आहेत आमचे, का पेरणीला पैसे देतो. मला लोणीकर साहेबांना सांगायचं, साहेब तुम्ही तुमच्या बापाची प्रॉपर्टी विकून तुम्ही का आम्हाला हे देत नाही? शासनाच्या वैयक्तिक योजना ज्या आहेत ते शासन आमच्या प्रत्येक गोष्टीवर आम्ही जे काही कर भरतो जी एस टीच्या माध्यमातून, त्या करातून आम्हाला सगळ्या प्रत्येक गोष्टीच्या योजनेचा लाभ मिळतो. साहेब, आम्हाला तुम्हाला सांगायचं, तुमच्या बापाची प्रॉपर्टी विकून तुम्ही काही आम्हाला कोणत्या मूलभूत योजनाचे काही दिलेलं नाही. त्याच्यामुळं आम्ही तुमचा या ठिकाणी जोडे मारून जाहीर निषेध करतो.
ZUNJAR JANTA NEWS कमळनोरीसाठी प्रसाद गावंडे.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.